राज्यात बोगस बियाण्याची विक्री ही राजरोसपणे उघडपणे सुरू असते आणि त्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा अर्थातच मोठा फटका बसतो. कृषी सेवा केंद्र जी काही आहेत आपल्याकडची, ती त्यांच्यामार्फत ही विक्री बोगस बियाण्याची केली जाते. परंतु याच्यामध्ये मोठा प्लेअर जो आहे तो प्लेअर आहे कंपन्या, ज्या बियाणे कंपन्या आहेत त्या कंपन्या यातला मोठा प्लेअर आहे आणि त्याच्यामुळं या कंपन्यांच्या माध्यमातून ही विक्री करण्यासाठी एक पूर्ण रचना तयार केली जाते आणि त्यातनं याची विक्री केली जाते. अर्थात या विक्रीमुळं राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका हा बसतो, कारण की एकदा या बोगस बियाण्याची खरेदी केली त्यासाठीही आवाचे सवा पैसे देऊन ती खरेदी केली जाते आणि मग ती खरेदी केल्यानंतर त्याची लागवण जर का केली, लागवड केल्यानंतर ते जर का उगवलं नाही म्हणजे ते बोगस निघालं तर शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळसुद्धा येते. आणि याच पार्श्वभूमीवरती बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी कृषी विभागाकडून सातत्यानं खरीप हंगाम आला किंवा रब्बी हंगाम आला की ही चर्चा सुरू होती की कृषी विभागाचे भरारी पथक हे आता कार्यान्वित झालेले आहेत. कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी कडक कारवाई या संदर्भात करण्यात येईल असं स्पष्टपणे सांगितलंय.
अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे कुठलंही काही निदर्शनास आलं तर त्यावरती कडक कारवाई कायद्यानुसार करण्यात येईल आणि त्यांना कायमस्वरूपी काळ्या यादीमध्ये टाकण्यात येईल.